New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर परिसरात वारंवार मोबाईल चोरीच्या घटना घडत आहेत. विशेष म्हणजे आठवडी बाजार, बंद घरातून मोबाईल चोरीचे प्रमाण अधिक आहे. या संदर्भात शहापूर पोलीस ठाण्यात अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारीनुसार तपास करत होते. पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे आणि अभिजित तेलंग यांचं पथक तयार करून पोलिसांनी चोरीच्या हरवलेल्या मोबाईलच्या CEIR या पोर्टलच्या माध्यमातून शोध घेतला. यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे अमर वासुदेव यांच्या सहकार्यानं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात शोध घेऊन महिनाभरात 4,62,000 रुपयांचे 27 मोबाईल ताब्यात घेतले आहेत. या सर्व मोबाईलची कागदोपत्री खात्री करून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांना ते परत देण्यात आले. चोरीला गेलेले, हरवलेले, गहाळ मोबाईल परत मिळाल्यानं संबंधित नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीला गेलेले आहेत अथवा हरवले, गहाळ झाले आहेत त्यांनी CEIR या पोर्टलवर तात्काळ माहिती भरण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी केलं आहे.
शहापूर पोलीस स्टेशन CSI पोर्टलवरती जे गहाळ मोबाईल झाले होते, 27 लोकांचे जे शहापूर परिसरातून गहाळ मोबाईल झाले होते, त्या सर्वांचा तांत्रिक तपास करून पोलीस कॉन्स्टेबल डवाळे आणि अभिजित तेलंग यांनी सायबरचे अमर वासुदेव यांच्या मदतीने हे 27 मोबाईल संबंधित लोकांना मिळवून दिलेले आहेत. माननीय SP साहेबांच्या सूचनेप्रमाणे सदर लोकांना आम्ही आता पुढील कारवाईसाठी ते मोबाईल देत आहोत.